छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथे श्री मोरारी बापू यांच्या वाणीतून श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेला सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात येत आहे. आज या श्रीराम कथेचा दुसरा दिवस संपन्न झालाय. मुंबईचे राजेश दोशी यांनी या श्रीराम कथेचं आयोजन केलं आहे.
स्टार्ट. जय श्रीराम. आदरणीय मोरारजी बापू हे विश्वकल्याणासाठी आपल्या महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्रामध्ये आपल्या इथं वेरूळ ह्या देवस्थानी त्यांचं अमृताचं वर्षाव होत आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की 942वा हा अमृत श्रीरामाचा इथं अमृत वर्षाव होत आहे. तरी ह्या 942व्या कथेला सर्वांना एकच विनंती आहे की त्यांनी ह्या कथेचा सर्वांनी मनापासून लाभ घ्यावा. कथेचा आज दुसरा दिवस होता. येणाऱ्या 15 तारखेपर्यंत कथा चालणार आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने ह्या कथेचा लाभ घ्यावा अशी सर्वांना मी विनंती करतो. जय श्रीराम.
दूसरी बात मोरारी बापू कहते हैं कि सादा और सहज जीवन ही जीवन है, बाकी मृत्यु है। दो सीधी सादी बात, एक तो सादा जीवन और भजन बढ़ाओ मेरे भाई बहन, धीरे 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 स्वाभाविक सादगी आएगी।